माननीय मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहेत. आपले जेवढे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रशासकीय जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यात या दोन हजार एकोणतीस पर्यंतच्या या सरकारच्या कार्यकाळामध्ये सायन्स सेंटर उभे केले जातील, जेणेकरून अध्यक्ष महोदय तालुक्याच्या विद्यार्थ्यांना मुंबई, पुणे आणि नागपूर पुरता सायन्स सेंटरला मर्यादित न राहता आपल्या प्रत्येक जिल्ह्यामधील सायन्स सेंटरमध्ये हे ता विद्यार्थी जाऊ शकतील आणि आपले ज्ञानवर्धन करू शकतील. हा पहिला प्रश्न. तर या पाच चार वर्षाच्या कार्यकाला पुढच्यामध्ये प्रत्येक जिल्हा स्तरावरती कार्य सायन्स सेंटर उभे करणार का?
ठीक आहे,
एक दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी आणि मुख्यमंत्री ज्ञानपत्र योजना आपण याच वर्षापासून लागू करणार का?
Suggestion for action.
ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न वरुण सरदेसाई.
अध्यक्ष महोदय, सायंटिफिक टेम्परामेंट असलेल्या.
माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं आहे त्याचं मी अनुमोदन करतो. It is a very good suggestion आणि म्हणून ते सजेशन ॲक्शन करता त्यांनी जे सांगितलेलं आहे. सागर साहेब, आपण ज्येष्ठ सदस्य आहात, आपल्याला माहिती आहे सजेशन फॉर ॲक्शन हे आश्वासन आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी सजेशन फॉर ॲक्शन म्हटलेलं आहे, तर निश्चित त्याच्यावर चांगला विचार होईल.